आला श्रावण श्रावण दारी हिरवाईचं तोरण. व्रतवैकल्याचा हा श्रावण गोकुळच्या श्रीखंड आणि बासुंदीने आणखी मधुर करूया.
बदलापूर प्रकरणाच्या पार्श्वभूमीवर महाविकास आघाडीकडून राजकारण करण्यात येत असल्याचा आरोप करत यांच्या विरोधात आज भारतीय जनता पार्टीच्या वतीनं दसरा चौकात मूकनिषेध करण्यात आला. बदलापूर घटनेतील आरोपींना भाजपा कधीही पाठीशी घालणार नाही. या घटनेतील आरोपींना लवकरात लवकर फाशीची शिक्षा द्यावी अशी मागणीही भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष विजय जाधव यांनी केली आहे.
मध्ये राजकारण भारतीय जनता पार्टी कधी आणत नव्हती आणि इथून पुढे आणणं शक्य नाही. सातत्यानं आम्ही लाडकी बहीण असेल, महिला सशक्तीकरण असेल, महिला सबलीकरण असेल, हा भारतीय जनता पार्टीचा सातत्यानं अजेंडा राहिलेला आहे. आणि ह्या घटनेचं जेवढा निषेध करावा तेवढा कमी आहे आणि ह्या नराधमांना लवकरात लवकर फाशी मिळावी, फाशीची शिक्षा व्हावी अशी भारतीय जनता पार्टीची मागणी आहे.
यावेळी भारतीय जनता पार्टीचे प्रदेश सचिव महेश जाधव, राहुल चिकोडे यांच्यासह पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.